Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. 800 कोटींच्या भूसंपादन घोटाळ्याप्रकरणी हे पत्र आहे. नाशकात वाटाघाटीद्वारे भूसंपादन केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतील बिल्डर लाभार्थी असल्याचं देखील राऊत या पत्रात म्हणतायत. तर राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांना राऊतांचं हे पत्र देखील पाहायला मिळतंय. तर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं nashik महापालिकेमार्फत भूसंपादन प्रकरणाची चौकशी टाळून संबंधित बिल्डरांना पाठीशी घालत असल्याचा पत्रातून आरोप करण्यात आलाय.
मी आज मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय, फक्त मी तक्रार म्हणत नाही, कारण आता आचारसंहिता आहे. मुख्यमंत्री स्वतः भ्रष्टाचारांबरोबर फिरतायत, वॉशिंग मशीन घेऊन फिरतायत. nashikमधली आपली जी बिल्डर लॉबी आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून 157 कोटी रुपयांची परवानगी असताना सुद्धा महापालिकेचं प्रशासन, तिकडले भाजपचे पदाधिकारी आणि आपल्या मर्जीतले बिल्डर यांच्या लाभासाठी 800 कोटी रुपयांचे भूसंपादन केलं. याची गरज नाही. आणि हे 800 कोटी रुपये ठराविक बिल्डरांच्या घशात घातले. मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून त्या संदर्भात माहिती दिली की हे भूसंपादन अत्यंत बेकायदेशीर आणि त्यात फार मोठा आर्थिक घोटाळा आहे, तुम्ही या भूसंपादनाची चौकशी करा.